रियांश है तो दुख की क्या बिसात है, रियांश है तो हर मुश्किल आसान है, रियांश है तो कदमों में आसमान है।
स्टार्ट हो गए.
अब देखना नहीं पीछे ना तूफान की पल।
हर हर रियांश, ग्रेट रियांश मॉर्निंग. मी माधवी बालाजी पांडागळे. माझे स्पॉन्सर आहेत आदरणीय बालाजी पांडागळे सर. सुरुवातीला मला खूप काही हेल्थ इश्यू होते. स सुरुवातीला सर्वप्रथम सरांनी रियांश प्रोडक्ट अमृत ज्यूस हे स्टार्ट केलं. सरांना अमेझिंग असा रिझल्ट आला आणि अमेझिंग रिझल्ट आल्यानंतर सर मला म्हणाले की तू पण अमृत ज्यूस स्टार्ट कर. मी असं म्हटल्यानंतर सरांना विचारलं, ह्या अमृत ज्यूसचं काम काय आहे, काय कशासाठी उपयोग होतो, असं म्हटल्यानंतर जवळजवळ साडेसहाशे आजारावर हे काम करतं. आणि मला व्हेरिकोस वेनचा एवढा त्रास होता की त्यामुळं मला चालता चालताना, उठताना, बसताना खूप त्रास व्हायचा. मी अक्षरशः स्वतःचा क्लब असूनसुद्धा मी वर्कआउट करू शकत नव्हते. एक तास पण वर्कआउट नाही, पाच मिनटं पण वर्कआउट करू शकत नाही, एवढा मला त्रास व्हायचा. मग जेव्हा मी अमृत ज्यूस स्टार्ट केलं, स्टार्ट केल्यानंतर काही दिवसामध्येच मला अमेझिंग असा रिझल्ट आलेला आहे. आणि रिझल्ट आल्यानंतर मी वर्कआउट करायला स्टार्ट केलं आणि स्वतः वर्कआउट मी अगोदर करू शकत नव्हते, परंतु मी आता दीड दीड तास वर्कआउट घेऊ शकते. याचं राज जातं फक्त अमृत ज्यूसला. या अमृत ज्यूसमुळं एवढा अमेझिंग रिझल्ट आला मला. कारण माझं काम जे आहे स्टँडिंगचं काम होतं शाळेत आणि घरी आल्यानंतर पण पूर्ण वेळ माझा किचनमध्ये जायचा, त्यामुळं खूप त्रास व्हायचा. परंतु मला हा रिझल्ट आल्यानंतर मला खूप छान वाटायला लागलं. आणि दुसरा माझा हेल्थ इश्यू होता म्हणजे मायग्रेन होतं. मायग्रेनचा एवढा त्रास व्हायचा की मला कुठल्याही प्रकारचा ध्वनी सहन होत नव्हता. कारण शाळेत दिवसभर किलबिल किलबिल, घरी आल्यानंतर पण, आणि डोकं दुखायल्यानंतर एवढं दुखायचं, आठ आठ तास नऊ नऊ तास डोकं दुखायचं. आणि मला असं वाटायचं की कोणीच बोलू नये. मी अक्षरशः पूर्ण लाईट बंद करायची आणि पूर्ण लाईट बंद करून एकटीच एका रूममध्ये झोपून राहायचं. जेव्हा मला आठ दहा तासाच्या नंतर मला जेव्हा शांत वाटलं तेव्हा मी सगळ्यांशी बोलायची, एवढा मला त्रास होता. त्या यासाठी मी अमृत ज्यूस आणि लेडी केअर आणि त्यासोबत जे दुसरा एक ड्रॉप आहे आमचा किडनी केअर म्हणून एक पेन क्लिअर सारखाच तो काम करतो, तो ड्रॉप सुरू केला आणि मला अमेझिंग रिझल्ट आला. काही दिवसातच माझी पूर्ण डोकेदुखी बंद झाली, मायग्रेनचा त्रास कमी झाला. खूप सुंदर अमेझिंग असे रिझल्ट आलेले आहेत. ॲसिडिटीचा त्रास जो आहे, ॲसिडिटी केअर मी स्टार्ट केलं आणि हा ॲसिडिटीचा त्रास पण माझा पूर्ण कमी झालेला आहे. मला अमेझिंग असे रिझल्ट आले. रिझल्ट आल्यानंतर मी असं ठरवलं की आपल्याला एवढा सुंदर रिझल्ट आला आहे, हा रिझल्ट माझ्यापुरता सीमित न ठेवता आपण इतरांना पण मदत केली पाहिजे. म्हणून मी राजश्री तेलंग म्हणायची एक मुलगी आहे, तिला मदत केली. तिच्या भावाला जो आहे, हा भावाला किडनीचा त्रास होता का, किडनीमध्ये असं पूर्ण पथरी निर्माण झाली होती, किडनी स्टोन होता आणि हा किडनी स्टोन अमृत ज्यूस आणि किडनी केअर या ड्रॉपनं पूर्ण कमी झालेला आहे. अक्षरशः दहा मिलीचा तो किडनीचा स्टोन जो आहे हा पडलेला आहे. असा अमेझिंग रिझल्ट सर्वांना आलेला आहे. हे अमृत ज्यूस हे पृथ्वीवरचे एक अमृतच आहे आणि ह्या अमृतामुळं असंख्य एक खूप सुंदर रिझल्ट आलेले आहेत. तर मी असं म्हणेल, हर हर रियांश, घर घर रियांश. खूप सुंदर असे अमेझिंग रिझल्ट आहेत. Thank you म्हणेल मी रियांश प्रोडक्टला, thank you म्हणेल या कंपनीचे सी एम डी मधुकर जाधव सरांना, thank you म्हणेल मी माझ्या स्पॉन्सर आदरणीय बालाजी पांडागरे सरांना, thank you म्हणेल माझ्या रियांश टीमला. Thank you Riyansh, thank you. Har Har Riyansh, घर घर रियांश.
हे रियांशचे प्रोडक्ट कुठं मिळतात?
हे रियांशचे प्रोडक्ट जे आहेत, हे प्रोडक्ट मिळण्याचं ठिकाण आहे बजाज गॅलक्सी, छत्रपती चौक या ठिकाणी पूर्ण रियांशचे प्रोडक्ट जे आहेत हे प्रोडक्ट मिळता मिळतात. त्यासोबतच कवठा या ठिकाणी सुद्धा सप्तगिरी प्लाझाच्या समोर एक त्या ठिकाणी सुद्धा प्रोडक्ट मिळतात. मोर चौकामध्ये सुद्धा प्रोड प्रोडक्ट मिळू शकतात. खूप सुंदर प्रोडक्ट आहेत, सर्वांनी खरेदी करावे आणि सुर सर्वांनी खूप सुंदर प्रकारे अमेझिंग असा या अमृत ज्यूसचा लाभ घ्यावा आणि आपले जीवन अमृततुल्य बनवावं.
आम्हाला बाहेर जिल्ह्यामध्ये किंवा बाहेर तालुक्यामध्ये प्रोडक्ट पाहिजे असतील तर हे कसे मिळावे?
बाहेर तालुक्यामध्ये जर प्रोडक्ट पाहिजे असतील तर कंधार या ठिकाणी सुद्धा शिवरामजी पांडागळे यांची शॉपी कंधारला अभिनव नगर या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रोडक्ट मिळू शकतील. उदगीरला प्रोडक्ट पाहिजे असतील तर उदगीरला सुद्धा प्रोडक्ट आपले आहेत, त्या ठिकाणी सुद्धा उदगीरला सुद्धा आपली शॉपी आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रोडक्ट मिळू शकतील.
गुजरात, एम पी, आंध्र प्रदेश, पुणे इथे आपण प्रोडक्ट पाठवले, ते कसे कसे प्रोडक्ट पाठवता तुम्ही?
या ठिकाणी आम्ही त्यांना सुद्धा आम्ही पोस्टाद्वारे, बसद्वारे ज्यांना जसे पाहिजे असतील त्या प्रकारे आम्ही प्रोडक्ट पाठवतो.
म्हणजे आजार कमी करण्यासाठी तुम्ही भारतभर विनामूल्य सेवा करताय आणि घरपोच ही डिलिव्हरी देताय आणि अमृत ज्यूसमुळे सर्वांचं कल्याण, सर्वांचं आरोग्य खूप छान करताय, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. हर हर रियांश, हर हर रियांश.
घर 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 घर.